काय जाळतोय ऋतू तू? बिस्किट खातोय. काय करणं लावलंय असं? शेकोटी? अरे शेकोटी नाही ते, ते आपला कचरा होता ना प्लॉटवरचा. शेकोटी म्हणत्या. अच्छा. कशावर झाला कचरा?
याच्यावर.
याच्यावर.
याच्यावर कचरा झाला ना, मग त्याला शेकोटी म्हणते.
अच्छा, मग शेक ना तिथं. तू इकडं माझ्याकडे कशाला येतोय? तिकडे जाऊन शेक ना.
नाही.
का बरं? बघ किती मस्त आहे. आता थंडी पण नाही वाजत. केवढी मोठी झाली ती बघ. थांब, तुला दाखवू का शेकोटी?
आपण मोठी करू शेकोटी. रोज मोठी करू आहे ना?
रोज? का बरं?
करू.
कायसाठी?
करू.
काय होतं त्याला?
हा, थंडी नाही वाजत.
थंडी नाही वाजत. अच्छा.
मग रोज करूया.
मम्मीला सांग मग तू, हा.
अरे, तुला सांगते.
हा. काय बाळा? जळू दे ना त्याला. तो प्लॉट कोणाचा आहे? आपला आहे का? बामट्या. आपला नाही तो. ते गौरव मामाचा आहे ना? नाही रे, गौरव मामाचा आहे. गौरव, तुझा प्लॉट आहे ना? तुझा आहे ना प्लॉट हा? ते बघ. काय चक.
मग मी काय जाते? आपल्या ते कोण जाते?
असंच. राहू दे रे, हे पण जाळायचं इकडं. संपलं? हे झाड जाळायचं ना. हे इथलं. जळायला असतं ते, एकदा जळायला लागलं त्याला की.
खालून कोरडं आहे ना खाली.
ते तिकडे पेटत नव्हतं ना मग.
अरे राहू दे ना रे.
अरे तसं विझून जातं ना ते, विझलं पाय.
आता दुसरं लावणं लागेल.
हा, दुसरं लावणं आहे.
बाजू आहे.
लावते.
ए, थांब.